नमस्कार, रामकृष्ण हरी. आपण साडेचार पाच महिने झालेत प्लॉटला आणि आता दोन नंबरचा पण थिनिंग मारतोय. साधारणपणे पन्नास ग्रॅम, साठ ग्रॅम, सत्तर ग्रॅम, शंभर ग्रॅमच्या आतली गोळी पूर्णपणे झाडावरून तोडून घेतोय, जेणेकरून त्याची साईज होत नाही आणि ते झाडावर तसंच पुन्हा मार्केटिंगच्या टायमाला, विक्रीच्या टायमाला प्रॉब्लेम येतोय.
मी काम माझं करून चाललो तो पुन्हा महागारी येऊन मावा घेऊन
जर आपण थिनिंग अगदी व्यवस्थित जर मारलं तर साईजसाठी खूप छान रिझल्ट येतोय
ऐ
आणि झाडाचा पोतही सुधारतोय.
ए गण्या, इकडे झाड तोडून ये गोरखा, थोडा मध्ये झाड नाही ती.
हे अशा पद्धतीने आपण पन्नास, साठ, सत्तर, शंभर ग्रॅमच्या खालची पूर्णपणे गोळी तोडून घेतल्या आणि आता मार्केटला बी जाऊ शकते, याचेही पैसे तयार होतात
वाळलं बी पाकळी लूच आहे का नाही?
आणि राहिलेल्या मालाची एकसारखी साईज होण्यास मदत होते. धन्यवाद.